तणनाशक कोणते वापरावे, तण नियंत्रण कसं करावं याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकामध्ये तणनाशक कोणते वापरावे, त्याचे प्रमाण किती आणि कधी वापरावे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हरभरा पिकामध्ये हे तण जर म्हटलं तर तण हे आपल्या पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये आपल्या पिकासोबत स्पर्धा करते. ते स्पर्धा म्हणजे आपण जे खत देतो खतासोबत, पाणी देतो त्या पाण्यासोबत आणि जे प्रकाश संश्लेषण आहे म्हणजे की प्रकाश आहे, प्रकाशासोबत पण ते स्पर्धा करते. पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये तण हे पिकापेक्षा जास्त वाढ होते, म्हणजे आपलं पीक लहान राहते आणि तण हे मोठं होऊन जाते. तर आता हरभरा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचे येणारे तण म्हणजे एकदल तण जर म्हटलं आपण तर हराळी, लालदांडी, शेपरूट, लोण्या, पवण्या, कुंदा ह्या सर्व हे एकदल तण आहेत. द्विदल तण म्हणजे रुंद पानाचे तण जर म्हटले तर गांजर गवत, त्यानंतर छोटी दुधी, मोठी दुधी ह्या प्रकारचे रुंद पानाचे म्हणजे ज्याचे पानं गोल पानं आहे किंवा लांब पानं आहे, लांबट पानं आहेत, तर ते पानं असणारे तणं म्हणजे हे रुंद वर्गीय तणामध्ये येतात. तर आता या तणांचा आपल्याला नायनाट करायचं, त्यासाठी आपण दोन पद्धती वापरतो. एक म्हणजे खुरपणी करतो, त्या कारण आता मजूर भेटणं खूप मुश्किल आहे, त्यामुळे आपल्याला खुरपणीचा खर्च हा परवडत नाही. त्यानंतर डवरणी, तर डवरणी तर आपल्याला करायचीच आहे. पहिली हे 15 ते 20 दिवसात डवरणी झाली पाहिजे, दुसरी 35 ते 40 दिवसात एक डवरणी आपली ही झाली पाहिजे. आता राहिलं म्हणजे की जर जास्त तण असलं तर आपल्याला तणनाशक जर वापर आपण केला तर आपल्याला त्याचा म्हणजे एक तर खर्च कमी लागेल आणि आपला जे पीकमध्ये जे उत्पन्नात घट होणार आहे ते घट पण आपण थांबवू शकतो. त्यासाठी आता हरभरा पिकामध्ये जर तणनाशक म्हटलं तर कोणतं तणनाशक आहे तर याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर हरभरा पिकामध्ये जे तणनाशक आपल्याला वापरायचं आहे ह्या तणनाशकामध्ये दोन प्रकारचे तणनाशक आहे. एक म्हणजे प्री इमर्जन्स. प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वीचं तणनाशक, जे की तण उगवण्याआधीच आपल्याला वापरायचं आहे. दुसरं म्हणजे पोस्ट इमर्जन्स. पोस्ट इमर्जन्स म्हणजे उगवणीनंतर म्हणजे पेरणीनंतर जे वापरले जाते तणनाशक ते म्हणजे पोस्ट इमर्जन्स. तर आपल्याला हरभरा पिकामध्ये प्री इमर्जन्समध्ये जर वापरायचं म्हटलं तर पेंडामिथिलिन 38.7% CS combination असणारं कंटेन असणारं प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. हे जर म्हटलं तर मार्केटमध्ये जर BASF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा नावाने येते, तेच रॅलिसचं पनिडा ग्रँडी नावाने येते. ह्याचा वापर आपल्याला 700 मिली प्रति एकर हा करायचा आहे. तर याचा वापर कधी करायचा आहे तर जर तुम्ही पेरणीनंतर लगेच तुम्ही याचा वापर करू शकता 48 तासाच्या आत, त्यानंतर जर तुम्ही आधी फवारणी केली तरी तुम्ही नंतर पेरणी करू शकता. फक्त एवढंच आहे की याच्यामध्ये CS formulation आहे, म्हणजे की कॅप्सूल सस्पेन्शन. जेव्हा आपण फवारणी करतो तर हे कॅप्सूल जमिनीमध्ये पडून राहतात, पाण्याच्या संपर्कात आले की हे फुटून जे तण उगवते त्या बियाला हे उगवू देत नाही. हे झालं प्री इमर्जन्स, 700 मिली प्रति एकर आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता हरभरा पिकामध्ये जर म्हटलं तर पोस्ट इमर्जन्स असं कोणतंही तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे आणि रेकमेंडेशन असणारं कोणतंही औषध मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे. तर आपल्याला रेकमेंडेशन असलेलं औषधच आपल्याला पिकामध्ये वापरायचं आहे. जर रेकमेंडेशन केलेलं औषधं जर नाही वापरले आपण ना, तर आपल्या पिकाला नुकसान पण होऊ शकते. पण तरीसुद्धा मागील 1-2 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे, तर त्यामध्ये टेप्रोमिझान हेच मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं ॲग्रिकाइंड मेजर नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. टेप्रोमिझान हा जो घटक आहे हा चालतो, जो की हे मक्यातलं तणनाशक आहे. मक्यातलं तणनाशक लोकांनी मागच्या वर्षी 1-2 वर्षामध्ये वापरून बघितलं टेप्रोमिझान. याचा जो डोस वापरला लोकांनी तो 15 ml प्रति एकर, म्हणजे 15 mlमध्ये त्यांनी एका एकरामध्ये त्याची फवारणी केली. 10 पंप याच्यामध्ये केलेले आहेत. तर याचा वापर करताना हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे, तरी तुम्ही याचा वापर करू शकतात, परंतु हा आपल्या स्वतःच्या जोखीमवर करा, कारण याच्यामध्ये जर तुमचं तण मेलं तर फार चांगलं, नाहीतर पिकाला नुकसान होऊ शकते. म्हणून हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे. तुम्ही प्री इमर्जन्समध्ये स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा पनिडा ग्रँडी हे तणनाशक पेरणीपूर्वी वापर याचा करू शकता. आता तणनाशक वापरताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीमध्ये ओलावा असणं फार आवश्यक आहे. हात मोचे, तोंडाला मास्क लावूनच फवारणी करा. त्यानंतर आपल्याला जे रेकमेंडेशन प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणातच आपल्याला हरभऱ्यामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आजचा निष्कर्ष काढला तर फक्त प्री इमर्जन्स जे तणनाशक आहे तेच रेकमेंडेड हरभरा पिकामध्ये आहे. हरभरा पिकामध्ये रेकमेंडेड केलेलं असं कोणतेही तणनाशक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध नाही आहे, तरी तुम्ही टोप्रामिझान हे कंटेन असणारं तणनाशक वापरू शकता 15 मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीचा वाटला तुम्हाला तर शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या ज्या कमेंट असतील, तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे त्याबद्दल व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चालेल मित्रांनो. शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जर तणाचं नियंत्रण आपण जर नाही केलं तर आपल्या उत्पादनामध्ये कमीत कमी 30 ते 40% आपल्याला फरक दिसू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकातील तणनाशक कोणते वापरावे, तण नियंत्रण कसं करावं याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकामध्ये तणनाशक कोणते वापरावे, त्याचे प्रमाण किती आणि कधी वापरावे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हरभरा पिकामध्ये हे तण जर म्हटलं तर तण हे आपल्या पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये आपल्या पिकासोबत स्पर्धा करते. ते स्पर्धा म्हणजे आपण जे खत देतो खतासोबत, पाणी देतो त्या पाण्यासोबत आणि जे प्रकाश संश्लेषण आहे म्हणजे की प्रकाश आहे, प्रकाशासोबत पण ते स्पर्धा करते. पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये तण हे पिकापेक्षा जास्त वाढ होते, म्हणजे आपलं पीक लहान राहते आणि तण हे मोठं होऊन जाते. तर आता हरभरा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचे येणारे तण म्हणजे एकदल तण जर म्हटलं आपण तर हराळी, लालदांडी, शेपरूट, लोण्या, पवण्या, कुंदा ह्या सर्व हे एकदल तण आहेत. द्विदल तण म्हणजे रुंद पानाचे तण जर म्हटले तर गांजर गवत, त्यानंतर छोटी दुधी, मोठी दुधी ह्या प्रकारचे रुंद पानाचे म्हणजे ज्याचे पानं गोल पानं आहे किंवा लांब पानं आहे, लांबट पानं आहेत, तर ते पानं असणारे तणं म्हणजे हे रुंद वर्गीय तणामध्ये येतात. तर आता या तणांचा आपल्याला नायनाट करायचं, त्यासाठी आपण दोन पद्धती वापरतो. एक म्हणजे खुरपणी करतो, त्या कारण आता मजूर भेटणं खूप मुश्किल आहे, त्यामुळे आपल्याला खुरपणीचा खर्च हा परवडत नाही. त्यानंतर डवरणी, तर डवरणी तर आपल्याला करायचीच आहे. पहिली हे 15 ते 20 दिवसात डवरणी झाली पाहिजे, दुसरी 35 ते 40 दिवसात एक डवरणी आपली ही झाली पाहिजे. आता राहिलं म्हणजे की जर जास्त तण असलं तर आपल्याला तणनाशक जर वापर आपण केला तर आपल्याला त्याचा म्हणजे एक तर खर्च कमी लागेल आणि आपला जे पीकमध्ये जे उत्पन्नात घट होणार आहे ते घट पण आपण थांबवू शकतो. त्यासाठी आता हरभरा पिकामध्ये जर तणनाशक म्हटलं तर कोणतं तणनाशक आहे तर याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर हरभरा पिकामध्ये जे तणनाशक आपल्याला वापरायचं आहे ह्या तणनाशकामध्ये दोन प्रकारचे तणनाशक आहे. एक म्हणजे प्री इमर्जन्स. प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वीचं तणनाशक, जे की तण उगवण्याआधीच आपल्याला वापरायचं आहे. दुसरं म्हणजे पोस्ट इमर्जन्स. पोस्ट इमर्जन्स म्हणजे उगवणीनंतर म्हणजे पेरणीनंतर जे वापरले जाते तणनाशक ते म्हणजे पोस्ट इमर्जन्स. तर आपल्याला हरभरा पिकामध्ये प्री इमर्जन्समध्ये जर वापरायचं म्हटलं तर पेंडामिथिलिन 38.7% CS combination असणारं कंटेन असणारं प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. हे जर म्हटलं तर मार्केटमध्ये जर BASF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा नावाने येते, तेच रॅलिसचं पनिडा ग्रँडी नावाने येते, ह्याचा वापर आपल्याला 700 मिली प्रति एकर हा करायचा आहे. तर याचा वापर कधी करायचा आहे, तर जर तुम्ही पेरणीनंतर लगेच तुम्ही याचा वापर करू शकता 48 तासाच्या आत. त्यानंतर जर तुम्ही आधी फवारणी केली तरी तुम्ही नंतर पेरणी करू शकता. फक्त एवढंच आहे की याच्यामध्ये CS formulation आहे, म्हणजे की कॅप्सूल सस्पेन्शन. जेव्हा आपण फवारणी करतो तर हे कॅप्सूल जमिनीमध्ये पडून राहतात, पाण्याच्या संपर्कात आले की हे फुटून जे तण उगवते त्या बियाला हे उगवू देत नाही. हे झालं प्री इमर्जन्स, 700 मिली प्रति एकर आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता हरभरा पिकामध्ये जर म्हटलं तर पोस्ट इमर्जन्स असं कोणतंही तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे आणि रेकमेंडेशन असणारं कोणतंही औषध मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे. तर आपल्याला रेकमेंडेशन असलेलं औषधच आपल्याला पिकामध्ये वापरायचं आहे. जर रेकमेंडेशन केलेलं औषधं जर नाही वापरले आपण ना, तर आपल्या पिकाला नुकसान पण होऊ शकते. पण तरीसुद्धा मागील 1-2 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे, तर त्यामध्ये टेप्रोमिझान हेच मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं ॲग्रिकेट मेजर नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. टेप्रोमिझान हा जो घटक आहे हा चालतो, जो की हे मक्यातलं तणनाशक आहे. मक्यातलं तणनाशक लोकांनी मागच्या वर्षी 1-2 वर्षामध्ये वापरून बघितलं टेप्रोमिझान. याचा जो डोस वापरला लोकांनी तो 15 ml प्रति एकर, म्हणजे 15 mlमध्ये त्यांनी एका एकरामध्ये त्याची फवारणी केली, 10 पंप याच्यामध्ये केलेले आहेत. तर याचा वापर करताना हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे, तरी तुम्ही याचा वापर करू शकतात, परंतु हा आपल्या स्वतःच्या जोखीमवर करा, कारण याच्यामध्ये जर तुमचं तण मेलं तर फार चांगलं, नाहीतर पिकाला नुकसान होऊ शकते. म्हणून हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे. तुम्ही प्री इमर्जन्समध्ये स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा पनिडा ग्रँडी हे तणनाशक पेरणीपूर्वी वापर याचा करू शकता. आता तणनाशक वापरताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीमध्ये ओलावा असणं फार आवश्यक आहे. हात मोचे, तोंडाला मास्क लावूनच फवारणी करा. त्यानंतर आपल्याला जे रेकमेंडेशन प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणातच आपल्याला हरभऱ्यामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आजचा निष्कर्ष काढला तर फक्त प्री इमर्जन्स जे तणनाशक आहे तेच रेकमेंडेड हरभरा पिकामध्ये आहे. हरभरा पिकामध्ये रेकमेंडेड केलेलं असं कोणतेही तणनाशक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध नाही आहे, तरी तुम्ही टोप्रामिझान हे कंटेन असणारं तणनाशक वापरू शकता 15 मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीचा वाटला तुम्हाला तर शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या ज्या कमेंट असतील, तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे त्याबद्दल व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चालेल मित्रांनो.
शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जर तणाचं नियंत्रण आपण जर नाही केलं तर आपल्या उत्पादनामध्ये कमीत कमी 30 ते 40% आपल्याला फरक दिसू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकातील तणनाशक कोणते वापरावे, तण नियंत्रण कसं करावं याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकामध्ये तणनाशक कोणते वापरावे, त्याचे प्रमाण किती आणि कधी वापरावे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हरभरा पिकामध्ये हे तण जर म्हटलं तर तण हे आपल्या पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये आपल्या पिकासोबत स्पर्धा करते. ते स्पर्धा म्हणजे आपण जे खत देतो खतासोबत, पाणी देतो त्या पाण्यासोबत आणि जे प्रकाश संश्लेषण आहे म्हणजे की प्रकाश आहे, प्रकाशासोबत पण ते स्पर्धा करते. पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये तण हे पिकापेक्षा जास्त वाढ होते, म्हणजे आपलं पीक लहान राहते आणि तण हे मोठं होऊन जाते. तर आता हरभरा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचे येणारे तण म्हणजे एकदल तण जर म्हटलं आपण तर हराळी, लालदांडी, शेपरूट, लोण्या, पवण्या, कुंदा ह्या सर्व हे एकदल तण आहेत. द्विदल तण म्हणजे रुंद पानाचे तण जर म्हटले तर गांजर गवत, त्यानंतर छोटी दुधी, मोठी दुधी ह्या प्रकारचे रुंद पानाचे म्हणजे ज्याचे पानं गोल पानं आहे किंवा लांब पानं आहे, लांबट पानं आहेत, तर ते पानं असणारे तणं म्हणजे हे रुंद वर्गीय तणामध्ये येतात. तर आता या तणांचा आपल्याला नायनाट करायचं, त्यासाठी आपण दोन पद्धती वापरतो. एक म्हणजे खुरपणी करतो, त्या कारण आता मजूर भेटणं खूप मुश्किल आहे, त्यामुळे आपल्याला खुरपणीचा खर्च हा परवडत नाही. त्यानंतर डवरणी, तर डवरणी तर आपल्याला करायचीच आहे. पहिली हे 15 ते 20 दिवसात डवरणी झाली पाहिजे, दुसरी 35 ते 40 दिवसात एक डवरणी आपली ही झाली पाहिजे. आता राहिलं म्हणजे की जर जास्त तण असलं तर आपल्याला तणनाशक जर वापर आपण केला तर आपल्याला त्याचा म्हणजे एक तर खर्च कमी लागेल आणि आपला जे पीकमध्ये जे उत्पन्नात घट होणार आहे ते घट पण आपण थांबवू शकतो. त्यासाठी आता हरभरा पिकामध्ये जर तणनाशक म्हटलं तर कोणतं तणनाशक आहे तर याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर हरभरा पिकामध्ये जे तणनाशक आपल्याला वापरायचं आहे या तणनाशकामध्ये दोन प्रकारचे तणनाशक आहे. एक म्हणजे प्री इमर्जन्स. प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वीचं तणनाशक, जे की तण उगवण्याआधीच आपल्याला वापरायचं आहे. दुसरं म्हणजे पोस्ट इमर्जन्स. पोस्ट इमर्जन्स म्हणजे उगवणीनंतर म्हणजे पेरणीनंतर जे वापरले जाते तणनाशक ते म्हणजे पोस्ट इमर्जन्स. तर आपल्याला हरभरा पिकामध्ये प्री इमर्जन्समध्ये जर वापरायचं म्हटलं तर पेंडामिथिलिन 38.7% CS combination असणारं, कंटेन असणारं प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. हे जर म्हटलं तर मार्केटमध्ये जर BASF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा नावाने येते, तेच रॅलिसचं पनिडा ग्रँडी नावाने येते, ह्याचा वापर आपल्याला 700 मिली प्रति एकर हा करायचा आहे. तर याचा वापर कधी करायचा आहे? तर जर तुम्ही पेरणीनंतर लगेच तुम्ही याचा वापर करू शकता 48 तासाच्या आत. त्यानंतर जर तुम्ही आधी फवारणी केली तरी तुम्ही नंतर पेरणी करू शकता. फक्त एवढंच आहे की याच्यामध्ये CS formulation आहे, म्हणजे की कॅप्सूल सस्पेन्शन. जेव्हा आपण फवारणी करतो तर हे कॅप्सूल जमिनीमध्ये पडून राहतात, पाण्याच्या संपर्कात आले की हे फुटून जे तण उगवते त्या बियाला हे उगवू देत नाही. हे झालं प्री इमर्जन्स, 700 मिली प्रति एकर आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता हरभरा पिकामध्ये जर म्हटलं तर पोस्ट इमर्जन्स असं कोणतंही तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे आणि रेकमेंडेशन असणारं कोणतंही औषध मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे. तर आपल्याला रेकमेंडेशन असलेलं औषधच आपल्याला पिकामध्ये वापरायचं आहे. जर रेकमेंडेशन केलेलं औषधं जर नाही वापरले आपण ना, तर आपल्या पिकाला नुकसान पण होऊ शकते. पण तरीसुद्धा मागील 1-2 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे. तर त्यामध्ये टेप्रोमिझान हेच मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं ॲग्रिकेट मेजर नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. टेप्रोमिझान हा जो घटक आहे हा चालतो, जो की हे मक्यातलं तणनाशक आहे. मक्यातलं तणनाशक लोकांनी मागच्या वर्षी 1-2 वर्षामध्ये वापरून बघितलं टेप्रोमिझान. याचा जो डोस वापरला लोकांनी तो 15 ml प्रति एकर, म्हणजे 15 mlमध्ये त्यांनी एका एकरामध्ये त्याची फवारणी केली. 10 पंप याच्यामध्ये केलेले आहेत. तर याचा वापर करताना हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे, तरी तुम्ही याचा वापर करू शकतात, परंतु हा आपल्या स्वतःच्या जोखीमवर करा, कारण याच्यामध्ये जर तुमचं तण मेलं तर फार चांगलं, नाहीतर पिकाला नुकसान होऊ शकते. म्हणून हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे. तुम्ही प्री इमर्जन्समध्ये स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा पनिडा ग्रँडी हे तणनाशक पेरणीपूर्वी वापर याचा करू शकता. आता तणनाशक वापरताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीमध्ये ओलावा असणं फार आवश्यक आहे. हात मोचे, तोंडाला मास्क लावूनच फवारणी करा. त्यानंतर आपल्याला जे रेकमेंडेशन प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणातच आपल्याला हरभऱ्यामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आजचा निष्कर्ष काढला तर फक्त प्री इमर्जन्स जे तणनाशक आहे तेच रेकमेंडेड हरभरा पिकामध्ये आहे. हरभरा पिकामध्ये रेकमेंडेड केलेलं असं कोणतेही तणनाशक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध नाही आहे. तरी तुम्ही टोप्रामिझान हे कंटेन असणारं तणनाशक वापरू शकता 15 मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीचा वाटला तुम्हाला तर शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या ज्या कमेंट असतील, तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे त्याबद्दल व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चालेल मित्रांनो.
शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जर तणाचं नियंत्रण आपण जर नाही केलं तर आपल्या उत्पादनामध्ये कमीत कमी 30 ते 40% आपल्याला फरक दिसू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकातील तणनाशक कोणते वापरावे, तण नियंत्रण कसं करावं याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकामध्ये तणनाशक कोणते वापरावे, त्याचे प्रमाण किती आणि कधी वापरावे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हरभरा पिकामध्ये हे तण जर म्हटलं तर तण हे आपल्या पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये आपल्या पिकासोबत स्पर्धा करते. ते स्पर्धा म्हणजे आपण जे खत देतो खतासोबत, पाणी देतो त्या पाण्यासोबत आणि जे प्रकाश संश्लेषण आहे म्हणजे की प्रकाश आहे, प्रकाशासोबत पण ते स्पर्धा करते. पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये तण हे पिकापेक्षा जास्त वाढ होते, म्हणजे आपलं पीक लहान राहते आणि तण हे मोठं होऊन जाते. तर आता हरभरा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचे येणारे तण म्हणजे एकदल तण जर म्हटलं आपण तर हराळी, लालदांडी, शेपरूट, लोण्या, पवण्या, कुंदा ह्या सर्व हे एकदल तण आहेत. द्विदल तण म्हणजे रुंद पानाचे तण जर म्हटले तर गांजर गवत, त्यानंतर छोटी दुधी, मोठी दुधी ह्या प्रकारचे रुंद पानाचे म्हणजे ज्याचे पानं गोल पानं आहे किंवा लांब पानं आहे, लांबट पानं आहेत, तर ते पानं असणारे तणं म्हणजे हे रुंद वर्गीय तणामध्ये येतात. तर आता या तणांचा आपल्याला नायनाट करायचं, त्यासाठी आपण दोन पद्धती वापरतो. एक म्हणजे खुरपणी करतो, त्या कारण आता मजूर भेटणं खूप मुश्किल आहे, त्यामुळे आपल्याला खुरपणीचा खर्च हा परवडत नाही. त्यानंतर डवरणी, तर डवरणी तर आपल्याला करायचीच आहे. पहिली हे 15 ते 20 दिवसात डवरणी झाली पाहिजे, दुसरी 35 ते 40 दिवसात एक डवरणी आपली ही झाली पाहिजे. आता राहिलं म्हणजे की जर जास्त तण असलं तर आपल्याला तणनाशक जर वापर आपण केला तर आपल्याला त्याचा म्हणजे एक तर खर्च कमी लागेल आणि आपला जे पीकमध्ये जे उत्पन्नात घट होणार आहे ते घट पण आपण थांबवू शकतो. त्यासाठी आता हरभरा पिकामध्ये जर तणनाशक म्हटलं तर कोणतं तणनाशक आहे तर याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर हरभरा पिकामध्ये जे तणनाशक आपल्याला वापरायचं आहे ह्या तणनाशकामध्ये दोन प्रकारचे तणनाशक आहे. एक म्हणजे प्री इमर्जन्स. प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वीचं तणनाशक, जे की तण उगवण्याआधीच आपल्याला वापरायचं आहे. दुसरं म्हणजे पोस्ट इमर्जन्स. पोस्ट इमर्जन्स म्हणजे उगवणीनंतर म्हणजे पेरणीनंतर जे वापरले जाते तणनाशक ते म्हणजे पोस्ट इमर्जन्स. तर आपल्याला हरभरा पिकामध्ये प्री इमर्जन्समध्ये जर वापरायचं म्हटलं तर पेंडामिथिलिन 38.7% CS combination असणारं कंटेन असणारं प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. हे जर म्हटलं तर मार्केटमध्ये जर BASF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा नावाने येते, तेच रॅलिसचं पनिडा ग्रँडी नावाने येते, ह्याचा वापर आपल्याला 700 मिली प्रति एकर हा करायचा आहे. तर याचा वापर कधी करायचा आहे? तर जर तुम्ही पेरणीनंतर लगेच तुम्ही याचा वापर करू शकता 48 तासाच्या आत. त्यानंतर जर तुम्ही आधी फवारणी केली तरी तुम्ही नंतर पेरणी करू शकता. फक्त एवढंच आहे की याच्यामध्ये CS formulation आहे, म्हणजे की कॅप्सूल सस्पेन्शन. जेव्हा आपण फवारणी करतो तर हे कॅप्सूल जमिनीमध्ये पडून राहतात, पाण्याच्या संपर्कात आले की हे फुटून जे तण उगवते त्या बियाला हे उगवू देत नाही. हे झालं प्री इमर्जन्स, 700 मिली प्रति एकर आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता हरभरा पिकामध्ये जर म्हटलं तर पोस्ट इमर्जन्स असं कोणतंही तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे आणि रेकमेंडेशन असणारं कोणतंही औषध मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे. तर आपल्याला रेकमेंडेशन असलेल्या औषधच आपल्याला पिकामध्ये वापरायचं आहे. जर रेकमेंडेशन केलेलं औषधं जर नाही वापरले आपण ना, तर आपल्या पिकाला नुकसान पण होऊ शकते. पण तरीसुद्धा मागील 1-2 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे, तर त्यामध्ये टेप्रोमिझान हेच मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं ॲग्रिकेट मेजर नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. टेप्रोमिझान हा जो घटक आहे हा चालतो, जो की हे मक्यातलं तणनाशक आहे. मक्यातलं तणनाशक लोकांनी मागच्या वर्षी 1-2 वर्षामध्ये वापरून बघितलं टेप्रोमिझान. याचा जो डोस वापरला लोकांनी तो 15 ml प्रति एकर, म्हणजे 15 mlमध्ये त्यांनी एका एकरामध्ये त्याची फवारणी केली, 10 पंप याच्यामध्ये केलेले आहेत. तर याचा वापर करताना हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे, तरी तुम्ही याचा वापर करू शकतात, परंतु हा आपल्या स्वतःच्या जोखीमवर करा, कारण याच्यामध्ये जर तुमचं तण मेलं तर फार चांगलं, नाहीतर पिकाला नुकसान होऊ शकते. म्हणून हे रेकमेंडेशन केलेलं नाही आहे. तुम्ही प्री इमर्जन्समध्ये स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा पनिडा ग्रँडी हे तणनाशक पेरणीपूर्वी वापर याचा करू शकता. आता तणनाशक वापरताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीमध्ये ओलावा असणं फार आवश्यक आहे. हात मोचे, तोंडाला मास्क लावूनच फवारणी करा. त्यानंतर आपल्याला जे रेकमेंडेशन प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणातच आपल्याला हरभऱ्यामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आजचा निष्कर्ष काढला तर फक्त प्री इमर्जन्स जे तणनाशक आहे तेच रेकमेंडेड हरभरा पिकामध्ये आहे. हरभरा पिकामध्ये रेकमेंडेड केलेलं असं कोणतेही तणनाशक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध नाही आहे, तरी तुम्ही टोप्रामिझान हे कंटेन असणारं तणनाशक वापरू शकता 15 मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीचा वाटला तुम्हाला तर शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या ज्या कमेंट असतील, तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे त्याबद्दल व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चालेल मित्रांनो.
शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जर तणाचं नियंत्रण आपण जर नाही केलं तर आपल्या उत्पादनामध्ये कमीत कमी 30 ते 40% आपल्याला फरक दिसू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकातील तणनाशक कोणते वापरावे, तण नियंत्रण कसं करावं याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकामध्ये तणनाशक कोणते वापरावे, त्याचे प्रमाण किती आणि कधी वापरावे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हरभरा पिकामध्ये हे तण जर म्हटलं तर तण हे आपल्या पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये आपल्या पिकासोबत स्पर्धा करते. ते स्पर्धा म्हणजे आपण जे खत देतो खतासोबत, पाणी देतो त्या पाण्यासोबत आणि जे प्रकाश संश्लेषण आहे म्हणजे की प्रकाश आहे, प्रकाशासोबत पण ते स्पर्धा करते. पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये तण हे पिकापेक्षा जास्त वाढ होते, म्हणजे आपलं पीक लहान राहते आणि तण हे मोठं होऊन जाते. तर आता हरभरा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचे येणारे तण म्हणजे एकदल तण जर म्हटलं आपण तर हराळी, लालदांडी, शेपरूट, लोण्या, पवण्या, कुंदा ह्या सर्व हे एकदल तण आहेत. द्विदल तण म्हणजे रुंद पानाचे तण जर म्हटले तर गांजर गवत, त्यानंतर छोटी दुधी, मोठी दुधी ह्या प्रकारचे रुंद पानाचे म्हणजे ज्याचे पानं गोल पानं आहे किंवा लांब पानं आहे, लांबट पानं आहेत, तर ते पानं असणारे तणं म्हणजे हे रुंद वर्गीय तणामध्ये येतात. तर आता या तणांचा आपल्याला नायनाट करायचं, त्यासाठी आपण दोन पद्धती वापरतो. एक म्हणजे खुरपणी करतो, त्या कारण आता मजूर भेटणं खूप मुश्किल आहे, त्यामुळे आपल्याला खुरपणीचा खर्च हा परवडत नाही. त्यानंतर डवरणी, तर डवरणी तर आपल्याला करायचीच आहे. पहिली हे 15 ते 20 दिवसात डवरणी झाली पाहिजे, दुसरी 35 ते 40 दिवसात एक डवरणी आपली ही झाली पाहिजे. आता राहिलं म्हणजे की जर जास्त तण असलं तर आपल्याला तणनाशक जर वापर आपण केला तर आपल्याला त्याचा म्हणजे एक तर खर्च कमी लागेल आणि आपला